तर मग आपण आज बोलणार आहोत बॉयलर पोल्ट्री फार्मिंगमधील पहिले 5 दिवस. हे 5 दिवसमध्ये जर चुकी झाली तर 90% बॅच हातातून निघून जाते मित्रांनो. तर मग सुरुवातीचे पहिले 5 दिवस पिल्लांची काळजी घेणे खूप जास्त महत्त्वाचे असते. चला तर मग मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार मित्रांनो, मी कार्तिक पुन्हा एकदा तुमच्यासमोर आलो आहे एक नवीन व्हिडिओ घेऊन. मी माझा यूट्यूबचा प्रवास पुन्हा सुरुवात करत आहे. तर मग मित्रांनो, या चॅनलवर मी पुढे पोल्ट्री फार्मिंगमधील खरी आणि प्रॅक्टिकल माहिती देणार आहे. आजचा व्हिडिओ खूप खास होणार आहे, कारण जर तुम्ही पोल्ट्री फार्मिंगमधील नवीन असाल तर तुम्हाला या व्हिडिओ बघून खूप मदत होईल. चिक्स फार्मवर येण्याआधीची तयारी ही सगळ्यात जास्त महत्त्वाची गोष्ट आहे. अनेक लोक चिक्स येणार आहेत हे माहिती असून शेवटच्या क्षणी कामाला सुरुवात करतात आणि तिथेच पहिली चुकी होते. चिक्स येण्याआधी कमीत कमी 1 ते 1.5 तास आधी शेडमधील ब्रूडर्स, ड्रम्स, बल्ब्स जे शेडवर असेल ते चालू करून ठेवावे, जेणेकरून शेडचे वातावरण चिक्सला सूट होईल. शेडमधील वातावरण 32 डिग्री सेल्सिअस ते 34 डिग्री सेल्सिअस इतके असावे. थर्मामीटरने शेडमधील टेम्परेचर चेक करून घेणे. थर्मामीटर हे नेहमी चिकच्या लेवललाच ठेवावे, जेणेकरून शेडमधील टेम्परेचर प्रॉपर व व्यवस्थित समजेल. जमिनीवर लिटर टाकताना फार काळजी घ्यायला पाहिजे. लिटर कमीत कमी 2 ते 3 इंच जाडीचं असलं पाहिजे. जर आपण खूप पातळ लिटर टाकलं तर थंडी जास्त प्रमाणात पक्ष्यांना जाणवते. लिटर हातात घेतल्यावर पूर्ण कोरडं वाटायला पाहिजे. जर लिटर ओलसर असेल तर ते लगेच बाहेर काढून टाकायला पाहिजे, कारण पहिल्याच दिवसापासून जर ओलसर लिटर राहिलं तर अमोनिया तयार होतो आणि चिक्सच्या डोळ्यांना पण त्रास होतो. ड्रिंकर्स आणि फीडर्स चिक्स येण्याआधी स्वच्छ करून ठेवावेत. प्रवासामुळे चिक्स खूप थकलेले व स्ट्रेसमध्ये असतात, तर त्यांचा हा थकवा व स्ट्रेस दूर करण्यासाठी आपण त्यांना गूळ पाणी द्यायला पाहिजे. गूळ पाणी दिल्यानंतर चिक्स एनर्जेटिक होतात व शेडमधील वातावरणामध्ये स्वतःला ढाळून घेण्याचा प्रयत्न करतात. अनेक फार्मर्स लगेच फीड टाकून देतात, पण चिक्स पाणी न पिताच फीड खायला सुरुवात करून देतात, त्यामुळे त्यांना पचनाला त्रास होतो. पहिले 2 ते 3 तासांमध्ये फक्त गुळपाणीच द्यायला हवं, नंतर थोडं फीड टाकायला सुरुवात केली पाहिजे. पहिल्या दिवशी चिक्सचे निरीक्षण करणे फार महत्त्वाचे असते. जर चिक्स सगळे एकाच ठिकाणी हीटरखाली जमत असतील तर समजून घ्यायचं की शेडमधील तापमान खूप कमी आहे. जर पक्षी हीटरपासून दूर जात असतील भिंतींच्या साईडला तर समजून घ्यायचं शेडमधील तापमान जास्त झालेलं आहे. आणि जर चिक्स सगळीकडे एकसारखे असतील तर समजून घ्यायचं तापमान योग्य आहे व आपलं ब्रूडिंगचं काम व्यवस्थित चालू आहे. पहिल्या दिवशी तापमान, पाणी आणि पक्ष्यांचा आराम याच 3 गोष्टींवर पूर्ण लक्ष द्यायला पाहिजे.
दुसरा दिवस म्हणजे आपण शेडमध्ये काय करतोय काय नाही याचा आपल्याला व्यवस्थित गोष्टी माहिती असल्या पाहिजे. तर दुसऱ्या दिवशी फार्ममध्ये जाताच चिक्सचा आवाज ऐकावा. जर फार्ममध्ये चिक्स शांत एकसारखे असतील तर समजावे की सगळं बरोबर आहे आणि जर चिक्स जास्त चिवचिव करत असतील तर समजावे काहीतरी कमी जास्त झालं आहे. दुसऱ्या दिवशी फीडर्स आणि चिक्स सर्व चिक्सपर्यंत पोचतात आहे हे चेक करायचं. एका राऊंडमध्ये 6 ते 7 ड्रिंकर आणि 6 ते 7 फीडर ठेवावे. अनेक वेळा काय होतं, फीडर कमी पडतात आणि कमजोर चिक्स हे उपाशी राहतात. चिक्स ड्रिंकर दिवसातून दोनदा भरावे. पाण्यामध्ये पहिल्या दिवशी गुळ पाणी दिल्यानंतर लगेच मल्टीव्हिटॅमिन द्यायला पाहिजे, जेणेकरून पक्ष्यांची इम्युनिटी पॉवर वाढवण्यासाठी हे खूप उपयोगी असते. मल्टीव्हिटॅमिनमध्ये तुम्ही शार्कफेरॉईल, एव्हिरेड यासारखे औषधे देऊ शकता. पहिले 3 दिवस एक टाईम मल्टीव्हिटॅमिन आणि दुसऱ्या टायमाला अँटीबायोटिक द्यायला पाहिजे, जेणेकरून पक्षी स्ट्रॉंग आणि हेल्दी बनेल. अँटीबायोटिकमध्ये तुम्ही एन्ड्रोसिन प्लेन यासारखे मेडिसिन देऊ शकता. पाणी स्वच्छ नसेल तर चिक्स पाणी कमी पितात आणि त्यामुळे ग्रोथ कमी होते. यानंतर दिवस येतो म्हणजे दिवस तिसरा. या दिवशी तापमान हळूहळू 1 अंशाने कमी करायला सुरुवात केली पाहिजे, पण अचानक तापमान बदल कधीही करू नये. याच्याने चिक्स स्ट्रेसमध्ये जाऊ शकता. नंतर जी गोष्ट येते ती म्हणजे लिटर तिसऱ्या दिवशी चेक करून घ्यायला पाहिजे, कुठे असं कडकसर आहे की नाही. कारण रात्रीच्या टायमाला पक्षी जेव्हा एक ठिकाणी जमा झाल्याने तो भाग थोडासा ओलसर होऊन जातो, तर मग तो ओलसर भाग आपण शेडमधून बाहेरून टाकला पाहिजे किंवा तिथं ओलसर भागामध्ये आपण रॅकिंग करून घ्यायला पाहिजे. तिसऱ्या दिवशी आपण जे पक्ष्यांना आपण छोटे छोटे राऊंड केले होते ते राऊंड मोडून पक्ष्यांसाठी आपण जागा वाढवली पाहिजे व योग्य तितके कप्पे करावे पाहिजे. जागा वाढवण्याचे खूप जास्त फायदे असतात, जसे की सर्वात मोठा फायदा म्हणजे पक्ष्यांना मोकळी जागा भेटते. जागा वाढवली म्हणजे भांडी पण वाढतात, पक्ष्यांची पाण्याची व खाण्याची सोय वाढते. जागा दिल्याने पक्षी पूर्ण योग्य मोकळं फिरतात व ॲक्टिव्ह राहतात. योग्य प्रमाणामध्ये जागा भेटल्याने पक्ष्यांची ग्रोथमध्ये पण फरक पडतो. चौथ्या दिवशी तुम्हाला जाणवेल की पक्षी थोडे थोडे मोठे दिसू लागले आहे. या दिवशी काही पक्षी हातात घेऊन त्यांचा क्रॉप तपासावा. आता मित्रांनो, तुम्ही म्हणशाल की क्रॉप म्हणजे नेमकी काय बरं? तर क्रॉप म्हणजे पिल्लांच्या मानेखालच्या भागात असलेली एक छोटीशी पिशवीसारखी असलेली रचना, जिथे पक्ष्यांनी खाल्लेले खाद्य व पाणी तात्पुरते स्टोअर होत असतं. पक्ष्यांचे क्रॉप नेहमीच मऊ आणि भरलेले असायला पाहिजे. जर क्रॉप मऊ आणि भरलेला असेल तर समजावे पक्षी फीड व पाणी योग्य प्रमाणात घेत आहे. जर क्रॉप खूप कडक असेल तर समजावं की योग्य प्रमाणात पक्षी पाणी पित नाही आहे, त्या पक्ष्याने फीड जास्त खाल्लेलं आहे. आणि जर क्रॉप अतिशय मऊ असला तर समजावं की पक्षी फक्त पाणी पितोय, पक्षी खाद्य खात नाही. त्या गोष्टींची काळजी तुम्ही व्यवस्थित घेतली पाहिजे व तपासणी व्यवस्थित केली पाहिजे. फार्म पूर्णपणे बंद असल्याने व्हेंटिलेशनमध्ये थोडासा प्रॉब्लेम येतोच. चौथ्या दिवशी जर तुम्हाला असं घुमटसारखा वास जाणवत असेल तर तुम्ही सकाळी 9 वाजेनंतर थोडे थोडे पडदे खाली करू शकता, जेणेकरून फ्रेश हवा शेडमध्ये येईल आणि सकाळच्या उन्हाचे फायदे व पक्ष्यांना पण भेटेल.
पाचव्या दिवशी पक्षी शेडच्या वातावरणामध्ये पूर्णपणे मिसळून जातात. ह्या दिवशी तापमान परत 1 डिग्री अंशाने कमी करावं. जर सगळे चिक्स जवळपास सारखे दिसत असतील, ॲक्टिव्ह असतील व मॉर्टॅलिटी रेट पण खूप कमी असेल तर समजावे आपली बॅच चांगली सेट झाली आहे. पाचव्या दिवशी परत थोडीशी जागा पक्ष्यांना दिली पाहिजे व पाण्या व खाद्याचे मोठे भांडे पण चालू करायला पाहिजे. पूर्ण लिटरला रॅकिंग करून घ्यायला हवी. मित्रांनो, पोल्ट्री फार्मिंगमधील पहिले 5 दिवस म्हणजे संपूर्ण बॅचचा पाया असतो. या 5 दिवसात जर योग्य तापमान, योग्य पाणी, ताजं फीड, स्वच्छ लिटर आणि व्यवस्थित लक्ष दिलं तर पुढचे 40 ते 45 दिवस अगदी व्यवस्थित आणि सोपे जातात. तर मग मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला उपयोगी वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.